यवतमाळमधील शेतकऱ्यांना जून अखेरपर्यंत पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक पीक कर्ज वाटप करावे असे आदेश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहेत.
खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची नितांत गरज असते. हंगाम तोंडावर आलाय, मात्र त्या मानाने पीक कर्जाचं वाटप कमी झाल्याचं दिसतंय. या महिन्याअखेर पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक कर्जाचं वाटप झालं पाहिजे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने बिगर शेती कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करावं, अशा सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी केल्या. यवतमाळमधील महसूल भवन या ठिकाणी पालकमंत्री राठोड यांनी पीक कर्ज वाटप, खते आणि बी बियाण्यांचा पुरवठा, मान्सूनपूर्व तयारी, महावितरण आणि महाबीज संबंधित बाबींचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी या सूचना केल्या. तर या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक वैशाली रसाळ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रमोद लहाडे, सहकारचे जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण, कृषी विकास अधिकारी राजेंद्र माळोदे, अग्रणी बँक प्रबंधक अमर गजभिये यांच्यासह बांधकाम, जलसंधारण, महावितरण आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. तर यवतमाळ जिल्ह्याला यावर्षी दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी आतापर्यंत एक हजार सव्वीस कोटींचं वाटप झालं असून वाटपाची टक्केवारी सत्तेचाळीस इतकी आहे. पालकमंत्र्यांनी सर्वच बँकांना पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याचे निर्देश दिले. राष्ट्रीयकृत बँकांचं वाटप तुलनेनं कमी असल्याने या बँकांनी अधिक काम करण्याची गरज आहे. कोणत्याही परिस्थितीत या महिन्याअखेर जास्तीत जास्त कर्ज वाटप होणं आवश्यक आहे. एकही पात्र शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना देखील पालकमंत्री राठोड यांनी दिल्या. बी बियाणे, रासायनिक खतांच्या उपलब्धतेचा सविस्तर आढावा राठोड यांनी घेतला. तर जिल्ह्याला आवश्यक बियाणे, खते पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तसेच जिल्ह्यात कुठेही बोगस बियाणांची विक्री होऊ नये, तसं आढळल्यास पोलीस विभागाच्या मदतीने संबंधितांवर कारवाई करा. शेतकऱ्यांना उत्तम दर्जाच्या आणि निर्धारित दरात कृषी निविष्ठा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, याची दक्षता कृषी विभागानं घ्यावी. तसेच शेतकऱ्यांच्या आलेल्या तक्रारींवर वेळीच कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने स्वतंत्र पथक नेमावं. तक्रारींची लगेच शहानिशा करत संबंधित कंपनीविरोधात आवश्यक कारवाई करावी. शेतकऱ्यांना त्याचा उचित मोबदला मिळेल याची खात्री करावी, असं पालकमंत्री यांनी म्हटलं. तसेच मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेताना यवतमाळ जिल्ह्यात कुठेही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास त्याचा सामना करण्यासाठी यंत्रणेनं सज्ज असलं पाहिजे, असे निर्देश देखील पालकमंत्री पालकमंत्री राठोड यांनी दिले. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.